तर मित्रांनो, आपण आता जातोय मारुती मंदिरकडे. आपल्या गावाच्या तिथं रामदूत वानर आपलं जे मरण पावलेलं आहे अकस्मात. तर तुम्ही इकडे बघू शकता, आता तिथं खड्डा खोदायला जातोय आपण. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, खड्डा खोदायच्या आधी ना आपल्या इथं ब्लॉक वगैरे लावलेले होते, ते आपण आहे ना काढून वगैरे घेऊ. आणि तुम्ही इकडे बघू शकता, आपण हे ब्लॉक वगैरे काढतोय आता. आणि इकडे तुम्ही बघू शकता, आपल्या गावाचं मारुती मंदिर आहे आणि तिथं आपल्याला हनुमान रूपी वानराचा इथं हे खड्डा खोदायचे आहे आणि अंत्यविधी इथं करायचं आहे आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपला खड्डा वगैरे सर्व रेडी होऊन गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अंत्यविधी करण्याच्या आधी ना जसं माणसाला आपण आंघोळ घालतो शेवटच्या वेळेस, तसं आपण वानर राजाची ना आंघोळ केलेली आहे गाववासी यांनी. आणि सर्व जे तुम्ही इकडे पाहू शकता, सर्व एकदम दुःख वातावरण आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, सर्व गाववासी, लहान मोठे सर्व बाया माणसं, लहान म्हातारे वगैरे सर्व जे लोक आहेत ते सर्व जमलेले आहेत अंत्यविधीसाठी.
वामनजी रखमाई तुझे जीवे शोभा कुंडली कालच्या भेटी परब्रह्माले गा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंग.
त्यानंतर आपल्या वानर राजाची ना अंत्ययात्रा जी ती निघालेली आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि जशी माणसांची अंत्ययात्रा निघते तशीच आपल्या वानर राजांची पण जी अंत्ययात्रा निघालेली आहे. आपल्या गाववासियांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे.
तर इकडे तुम्ही पाहू शकता अंत्ययात्रेला खूपच अशी गर्दी होती. त्यानंतर आहे ना मग आपलं सर्व जे गाव आहे ना, बाया माणसं वगैरे सर्व जे आहेत ते जमलेले होते अंत्ययात्रेसाठी. खूप वाईट घटना झाली. तर आपल्या गावातलं विठ्ठल मंदिर आणि गणपती मंदिर, राम मंदिर पण समोरच आहे. इकडे बजरंगबलीचं मंदिर आहे. तरी आपण बजरंगबलीच्या मंदिराच्या पायरींच्या शेजारी आपण खड्डा खोदून इथं आपल्याला आता त्यांची अंत्यविधी करायची वानर राजाची.
व्हिडिओ तो चालू करे. अरे व्हिडिओ चालू करे.
अकस्मात मृत्यू झाले आहे, तरी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी आपण दोन मिनिटं जागेवर उभं राहायचे आहे.
तसेच सर्व गावातील ग्रामस्थांसाठी सूचना अशी आहे, आता ज्यांना सूतक पाळायचे असेल दहा दिवस त्यांनी सूतक पाळू शकता. दसव्याच्या दिवशी दसवं होईल आणि अकराव्या दिवशी उत्तर कार्य आणि गंधमुक्त होईल. तरी यथाशक्तीप्रमाणे सर्व गावातील ग्रामस्थांनी सर्व देणगी जमा करून या वानरास त्याच्या आत्म्यात शांती लाभो यासाठी हे पूर्ण कार्य करायचं असेल ते सर्वांनी लक्षात ठेवायचे आहे.
कोणती?
त्यानंतर सर्व गाववासी यांनी पाय वगैरे पडून सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर मी पण यांना पाय वगैरे पडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.